नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. amitabh bachchan यांनी कौन बनेगा करोडपतीच्या सतराव्या सीझनची घोषणा केली आहे. या नव्या सीझनसाठी तयारी सुरू झाली असून त्यांनी स्वतः याबाबत माहिती दिली आहे. चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोनी टीव्हीने अधिकृत इंस्टाग्राम पेजवर कौन बनेगा करोडपती सीझन सतराचा पहिला प्रोमो जारी केला, ज्यामध्ये amitabh bachchan दिसत आहेत. या प्रोमोमध्ये त्यांनी घोषणा केली की चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून या सीझनसाठी रजिस्ट्रेशन सुरू होईल. हा शो पुन्हा एकदा दर्शकांसाठी ज्ञान आणि मनोरंजनाचा अनुभव घेऊन येणार आहे आणि बिग बीच्या होस्टिंगने या सीझनला देखील विशेष आकर्षण मिळणार आहे. प्रोमोमध्ये amitabh bachchan आणि डॉक्टरांच्या मजेदार संवादादरम्यान ते म्हणतात की कौन बनेगा करोडपती या शोची नोंदणी चौदा एप्रिल पासून सुरू होईल आणि दर्शकांना तयार राहण्यास सांगितले आहे. या प्रोमो पोस्टवर त्यांनी तयार हो जाइए, चौदह अप्रैल से हॉट सीट पर आने के लिए kbc के रजिस्ट्रेशन और हमारे एबी के सवाल शुरू होने ही वाले हैं असं कॅप्शन दिलं आहे. चाहत्यांनी आपली उत्सुकता कमेंट्समध्ये व्यक्त केली आहे. कौन बनेगा करोडपतीचा सोळावा सीझन अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी समाप्त झाला होता आणि आता अवघ्या काही दिवसातच नव्या सीझनची घोषणा झाल्याने चाहते उत्साहित आहेत.